वाह, सुपर सॉफ्ट, सुपर टेस्टी आणि सुपर हेल्दी असा हा घरच्या घरी झटपट होणारा रव्याचा केक, जो चक्क माझ्या आजीने माझ्या आवडीने खाल्ला आहे. चला बनवूया हा झटपट होणारा RavaCake. ही एक स्पेशल रेसिपी आहे, कारण माझ्या आजीने माझ्या आजी आवडीने खाल्लेली रेसिपी. त्यासाठी कुठलाही फ्रूट ज्यूस घ्या, थोडंसं तुटी फ्रुटी, थोडे ड्रायफ्रूट, खजूर वगैरे सगळं 2-3 तासासाठी सोक होऊ द्या. एका कपाच्या प्रमाणामध्ये दूध, त्याच कपाने पाव कप तेल, त्याच कपाच्या प्रमाणात अर्धा कप दही, त्याच कपाच्या प्रमाणात एक पूर्ण भरून साखर, थोडंसं चवीपुरता मीठ, हे सगळं असं छानपैकी एकजीव करून घ्यायचं. आता ह्यामध्ये त्याच कपाच्या प्रमाणात एक कपभर बारीक रवा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. अर्धा कप मैदा घालायचा आहे, तो पण चाळून घ्यायचा आहे. हे सगळं एकजीव करायचं आहे व्यवस्थित, जराही लम्स राहता कामा नये, गुठळ्या राहता कामा नये. छानसं एकजीव झालं की यामध्ये दालचिनी पावडर अर्धा चमची, 1 चमची वेलची पावडर आणि व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. तुमच्या आवडीचा इसेन्स तुम्ही वापरू शकता. हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं. अर्धा तासासाठी आपण हे छानपैकी सोक होऊ द्यायचं. हे छान सोक झालं आहे, भजीच्या पिठाची कन्सिस्टन्सी झाली आहे. 1 चमची बेकिंग पावडर आणि अर्धी चमची सोडा यात घालायचं आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता हे बेकिंग पावडर कायम बाहेर ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची नाही, रूम टेम्परेचरलाच राहिली पाहिजे, नाहीतर ती खराब होते. आता थोडंसं ड्रायफ्रूट जे आहे, तुटी फ्रुटी ठेवलं आहे, त्याला मैदा लावून घेतलं आहे. या पॅनलासुद्धा ग्रीस करून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि थोडं बॅटर टाकलं आहे. अर्धा बॅटरमध्ये मी थोडा कलर टाकते, फूड कलर, थोडा रंग येण्यासाठी ऑप्शनल आहे. आता यात सोक केलेले टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट हे अर्ध्यावरती मी टाकले आणि उरलेलं अर्ध जे आहे ते आपल्या उरलेल्या बॅटरमध्ये एकजीव केलेलं आहे. आणि आता हे सगळं बॅटरवरती छानपैकी ओवाळायचं आहे आणि हे भांडं डॅप करायचं व्यवस्थित. 180 डिग्री टेम्परेचरला ओव्हन आपला प्रीहीट करून घ्यायचा आणि त्यामध्ये हे टाकायचं आहे. वरनं असं थोडंसं आपली उरलेली जी पण ड्रायफ्रूट आणि किशमिश आहे ते सगळं टाकायचं आणि हा मस्तपैकी ठेवायचा ओव्हनमध्ये. छान फुलतो, अगदी मस्त घमघमाट वास येतो. चेक करायचं आहे झाला आहे की नाही. ग्रिल वरच्या बाजूचं मी चालू केलं आहे, अगदी सिम्पल OTGमध्ये केलेलं आहे. तुम्ही गॅसवरसुद्धा इतकाच छान होतो. कसला मस्त फुलून आलेला आहे बघा. अप्रतिम टेस्टचा घरच्या घरी झटपट होणारा टेस्टी, हेल्दी आणि तितकाच मार्केटच्या केकच्या टेस्टला अगदी टफ फाईट देणारा मस्त स्पॉन्जी केक झाला आहे. झाला आहे की नाही नक्की करून बघा. ख्रिसमस आहे, इयर एंडिंग आहे किंवा आपल्या मुलांसाठी टिफिनला बाहेर फिरायला जाताना असा सॉफ्ट टेस्टी HealthyCake का नाही करायला हवा? नक्की करून बघा. अगदी साधा सोपा आहे आणि मला नक्की कळवा की तुमचा केक कसा झाला आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.